ही लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. हे दत्तांचं मंदिर आहे. मित्र, काय मासे घेऊन आलास का? हा जो ब्रिज दिसतोय तो आम्हाला खूप महत्त्वाचा आहे, कारण का शाळेची मुलं वगैरे त्याच ब्रिजचा वापर करतात. इवन आमचं वाडीमध्ये पण दुकान नाही आहे, मग आम्ही ह्याच ब्रिजने जातो पलीकडे. ही समोर दिसते ती पायवाट नदीकडे जाते. ब्रिजच्या बाजूला छोटीशी पायवाट आहे. इथे आम्ही विसर्जनासाठी आणतो. इथे आरती वगैरे होऊन नंतर मग इकडे आम्ही हे करतो विसर्जन गणपतीचं. नदी बघा, हा नदीचा उगम ना मुचकुंदी नदीवरती आहे ना, मुचकुंद तिकडून होते. एकदम पाणी नितळ आहे एकदम, आता पावसाचं पाणी. आणि हा ब्रिज आहे. तिकडे सह्याद्री पर्वत, सुंदर असं आमचं गाव आहे. हे बघा, नदी बघा. हे समोर घर दिसते ना, तिकडे क्वारंटाईनची लोक होती. आता संपले 14 दिवस, आता फिरताय तिकडे तिकडे.
आता ब्रिजवर जाऊ आपण, थोडं ब्रिज दाखवतो तुम्हाला. मस्त ब्रिज आहे एकदम झकास. हो. नदीला पूर बघा, प्रेशर किती पाण्याचं आहे. बच्चे कंपनी येते. दे ना झापडी. ब्रिज उतरल्यावर हाच रस्ता आहे, ह्याच रस्त्याने आम्हाला जायला लागतं पलीकडे. हेच चिंचेचं झाड, तिथे आम्ही दगडा मारून चिंच खायचो पाडून. आणि हा समोरचा रस्ता दिसतोय, तिकडे पुढे ST stand आहे आणि दुकान वगैरे आमचं तिकडेच असतात. तिकडून आम्ही किराणा माल वगैरे घेतो. आणि बाजूला वाघजाई मंदिर पण आहे तिथेच, नंतर दाखवेन मी तुम्हाला.